Good morning, good morning, good morning, friends. My name is Kalani. Friends, today our classmate Shital Rathore is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking or writing in English, using the correct tense is very important. There are three main tenses: present tense, past tense, and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So, friends. लेट लिसन केअरफुड अँड लर्न टूर टुगेदर थँक यू गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग फ्रेंड्स माय नेहमी शीतल आय लर्न इन सेवन स्टँडर्ड सेवन स्टँडर्ड फ्रेंड्स टुडे वी विल लर्न प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मित्रांनो आत्तापर्यंत आपण दोन टेन्स समजून घेतले आहे आणि आज आपण तिसरा टेस्ट म्हणजे प्रझेंट परफेक्ट टेन्स हा टेस्ट जसा मला समजला तसा मी तुम्हाला समजून सांगणार आहे चला तर आपण ते टेस्ट समजून घेऊयात परफेक्ट या काळाचा फॉर्म फर, फॉर्म्युला आहे यस प्लस हॅव ऑब्लिक प्लस विक्री प्लस ऑब्जेक्ट या काळामध्ये आपण वर म्हणून हो घेऊयात आय ही त्या काळामध्ये आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात आय ही सी राणी राजू यू यामध्ये आपण माय सिस्टर माय ब्रदर माय मदर माय फादर अँड माय टीचर पण हे पण सब्जेक्ट घेऊ हो शकतो आपण या काळामध्ये वर्ग म्हणून घेऊयात वॉक चे चारी रूप वॉक वॉकिंग या काळामध्ये तिसर रूप येते म्हणजे वॉक मित्रांनो या, या काळामध्ये हेल्पिंग वर्ब म्हणून आयला हॅव आणि ही सी राणी राजू यांना हॅज लागत आणि यू वी दे यांना पण हॅव लागत तर चला तर मित्रांनो आपण वाक्य त्याला सुरुवात करूया आय हॅव वोग. मी चालले आय हॅ ही हॅज वॉक चालला सी हॅज ती चालली सी रानी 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 िम राजू हॅज वक राजू सललिम यू हॅव वक meet a lot we have what I meet a lot they they have who ते चालले या पुढचे मी या माझ्या तोंडी सांग सांगते माय सिस्टर हॅज वक माझी बहीण चाल चालली माय ब्रदर हॅज वक माझा भाऊ चालला माय मदर हॅज वक माझी आई चालली माय फादर हॅज टॉक वक माझी माझा वडील चालला माय टीचर हॅज वक माझा गुरु गुरुजी चालला हा टेन जसा मला समजला तसा मी तुम्हाला समजून सांगितला मला वाटतं तुम्हाला हा टेन नक्की समजला असेल थँक्यू